Hello friend, sweet फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हनी बसली आहे टेबलवर आणि आम्ही आज ना अख्खा दिवस बोर झालेलो आहे, कारण की आज हनीचे पप्पा येणार होते आणि आलेच नाही आलेच नाही. हनी बी पूर्ण दिवस वाट बघत होती, म्हटलं पप्पा कधी येतील कधी येतील असं करून, पण त्यांचं कॅन्सल झालं कॅन्सल झालं त्यांचं, कारण की काम बाकीच आहे त्यांचं कंपनीतलं. आणि उद्या बहुतेक येतील ते आणि कदाचित नाही येणार, कारण की काम जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत ते तिथंच थांबतील. तर आम्हाला गावाला पण जायचं आहे, वाट बघतोय आम्ही. नेमकं आम्हाला गावाला जायचं होतं आणि नेमकं तेव्हाच त्यांनी तिकडं कंपनी म्हणजे पुण्याला पाठवलं कंपनीच्या कामाला. तर सगळे हनीच्या आत्यान ते सगळे पोचलेत गावाला, ते वाट बघतायत. काका ना गं, सगळे बाबां ते सगळे वाट बघताय हनीची, हनी कधी येणार आहे कधी येणार आहे. तर हनी आहे इथंच अजून. तर आठ दिवस होऊन गेले, आत्या तिची आत्या तिकडे गेलेले. तर बघूया आम्ही कधी जाऊ, कारण की आम्हाला पण जायचं आहे. वाट बघते म्हटलं कधी येतील कधी नाही, आणि मग जाऊया गावाला. सगळेजण वाट बघताय. काम तर चालतच राहणार आहे वर्षानुवर्ष, पण थोडासा फॅमिलीला पण टाईम द्यावा ना, कारण की ते पण घरचे पण वाट बघतात की पोरं कधी येतील कधी नाही, त्यांनी त्यांना पण बघावं असं वाटतं. तर आ आम्हाला इथं चार पाच महिने झाले असतील आम्ही गावाला गेलेलोच नाही आहे. आणि जी आत्याला तर आम्ही भेटलोच नाही, कारण की एक वर्ष झालं त्यांना भेटलोच नाही आम्ही. ते तिकडे राहतात, आम्ही गावाला जातो आणि ते गावाला राहिले की आम्ही इकडे राहतो नाशिकला, तर त्याच्यामुळे मग भेटणं बी होत नाही आणि तिकडं पण जायला जमत नाही, कारण की ते सांगली साताऱ्याला राहतात आणि लांब होऊन जातं इथून. तर गावाला गेलं का तेव्हाच भेटणं होतं आमचं त्यांच्याशी. तर ते त्यांचा फोनवर फोन येतो की कधी येणार आहे कधी नाही, लवकर या लवकर या. पण हनीच्या पप्पांचे काही खरं नाही, ते तर आहे तिकडंच, ते बी काय करतील बिचारे, त्यांना बी गावाला गावाला जायचंच आहे. पण हे कंपनीच्या कामासाठी त्यांना सांगित त्यांनी सांगितलं आहे की जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत थांबवा तिथं, असं करून. तर बघूया आता कधी जायला भेटेल. आणि कधी कधी तर उन्हातान्हात बी काम करावं लागतं त्यांना बाहेर. तर आज तर पूर्ण दिवस उन्हातच काम होतं त्यांचं. आणि आता थो आपल्याला तर घरामध्येच किती गरम होतं आणि त्यांना तर एवढं उन्हातान्हाचं काम करावं लागतं. तर काय करता आता, करावंच लागेल त्यांना बी. आणि दुसरं आम्हाला त्यांना त्या कंपनीत आठ नऊ वर्ष झालेत आणि ती कंपनी जर सोडून दुसऱ्या कंपनीत जर लागलो तर पेमेंटवर फरक पडेल, म्हणून ते सोडत नाही. दुसऱ्या कंपनीत गेलं का मग पेमेंटवर पेमेंट किती भेटते किती नाही, म्हणून ते तिथंच काम करून राहिले. तर काय लावलं गं? <laughs> बँडेज लावून चिकटपट्टी लावून घेतली का? हिचे नाटकं सुरूच राहतात, काही ना काही नवीन नवीन उद्योग करत राहते. आणि आमची नको बेटा, जास्त बडबड करले का मग केलं, जास्त बडबड केलं का असं चिटमपट्टी लावून दिली तिला आम्ही. हां, तिला थोडंसं ती नाटकं करते ना, थोडंसं तिला बघून थोडंसं हे होतं, बरं वाटतं थोडंसं, नाही तर मग उदास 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 पूर्ण दिवस उदासच जातं ना.
हम्म.
हम्म, आमची नोटंकी आहे एक नंबरची. काय असं दाखव इकडं, काढ गं. थांब ना थांब ना, हं? असं कर. थांब. मिशी बनवली हनीची. हं, घाम बघ किती घाम फुटतो तुला. हं? नाटकं चालूच आहे तिचे केव्हाचे. हां आवर, बस झालं. तर आताच लाईट लावली. लाईट चालू केला ना, एवढं गरम होतं ना, तर त्याच्यामुळे मग लाईट बंद केलेला आहे मी आणि किचनमध्येच फक्त चालू केलं आहे. तर हनी उभी आहे इथं, <laughs> पूर्ण अंधार अंधार दिसू राहिलं. काय करते?
हम्म.
हां, ग्लास ऑनलाईन ठेवला इथं, आता चढेल वरती. अहो बेटा लागून जाईल ना गं. हं?
दिसत नाही मी.
दिसत नाही आहे तू, बघू. हो, बाहेर आहे उजेड आणि इथं आहे अंधार, पूर्ण अंधारच दिसते इथं, कारण की दिवसा बी अंधारच राहतं, कारण की अंधारच राहतं इथं.
इथं दिसेल, इथं दिसेल मामा, इथं दिसेल, दाखव ना मला.
हं? अगं दिसत नाही ना अंधारामध्ये ही, तर दिवसा बी अंधारच राहतं, कारण की एक खिडकी मागे एक खिडकी आहे आणि इकडं दरवाजा, तर पूर्ण असं कोंडलेल्यासारखं वाटतं ते घर. पण ठीक आहे, चांगला रूम आहे, त्याच्यासाठी मग राहतोच आहे आम्ही. आणि दुसऱ्या ठिकाणी बघायला गेलं तर रूम वन रूम किचनलाच साडेचार पाच असं रूम भाडं सांगतात ना लोकं, त्याच्यामुळेच राहतोय आम्ही. आणि दुसरीकडे तर हीच पहिली रूम आम्हाला चांगली भेटली, कारण की दुसरी दुसऱ्या ठिकाणी बघितलं आम्ही, भरपूर ठिकाणी पाहिलं, पण तिकडं ना साडेचार सिंगल रूमला सुद्धा सा साडेचार चार असं सांगतात. म्हणजे आम्ही पहिले सिंगलमध्येच राहायचो, पण कोणी आलं का मग थोडासा प्रॉब्लेम व्हायचं, त्याच्यामुळे आम्ही ही थोडीशी मोठी रूम करून घेतली. तर तर बरी चांगली रूम आहे. आणि खालच्या मावशी घरमालकीण आहे मावशी, ते पण चांगले लोक आहेत ना, त्याच्यामुळे मग. पण कधी कधी असं वाटतं की स्वतःचं घर राहायला पाहिजे की नाही. तर एवढे पैसे वाचतात आपले. ठीक आहे, थोडे दिवस किती दिवस काय माहिती, पण जसे दिवस निघून राहिले तसे निघून राहिले. तर बघूया पुढचं अजून जोवर आणि छोटी आहे अजून, आणि मोठ्या झाल्या मोठी झाल्यावर तिचाही खर्च वाढून जाईल शिक्षणाचं. तर बघूया काय ना काहीतरी बघूयाच आम्ही. कंपनीत सुटका कधी कंपनीतली सुटका कधी भेटतील त्यांना. तर बघू, स्वतःचं काहीतरी पाहिजेच, पण नेमकं आता काय करावं, जोपर्यंत कंपनीत आहे तोपर्यंत बघू, नाही तर मग पुढचं अजून बघितलं जाईल नाही. पुढे काय करावं ते अजून विचार नाही केला आहे ना गं.
हम्म.
तिच्यासाठी तर काही ना काहीतरी करावंच लागेल. <laughs> ही सगळं नाटकं चालू आहे का?
कसं करून राहिली मी वाकडं तोंड.
वाकडं तोंड वाकडं तिकडं तोंड चालू दे तुझं. हां, इथं टेन्शन आहे आणि तुझं तुझं मस्त आहे ना ग, बिना टेन्शनचं. पोरांचं मस्त राहतं, बिना टेन्शन नाही काय नाही. टेन्शन घेणारे आहे आई वडील, हे की नाही? तर बरं आहे, लहान आहे तोवर टेन्शन राहत नाही, मोठं झाल्यावर सगळं काही टेन्शन सगळं जातं. तर बाय कर सगळ्यांना प्लीज.
बाय.
<laughs> तर सबस्क्राईब करून द्या, लाईक करा आणि कमेंट करा. आमच्या चॅनलला आमचे व्लॉग्स आवडत असणार तर, आणि नाही आवडत असेल तर ठीक आहे.
नाही करा.
हां, नीट राह ना बेटा.
ठीक.
हां हां, सांग ना, कमेंट करा, सांग.
कमेंट करा.
<laughs> बाय बाय कर, बाय.
बाय.
<laughs>